गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं त्यांचा सत्कार केला. विनंती केली की शाळेचे, कॉलेज विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने जे महत्त्वाचे संवेदनशील विषय आहेत त्या विषयाबाबत आम्ही त्यांना काही टिप्स देऊ शकतो, देऊ इच्छितो, काही मार्गदर्शन करू इच्छितो, तर आम्हाला ती संधी द्यावी. त्या अनुषंगाने विषय आहेत, एक म्हणजे सायबर क्राईम आणि त्यातून कसं स्वतःला वाचवायचं, दुसरं ट्रॅफिक अवेअरनेस, तिसरा महिला सुरक्षाविषयक आणि चौथं नार्कोटिक्स ड्रग्सच्या विषयी आणि पाचवं स्पर्धा परीक्षेची माहिती, प्राथमिक माहिती. ह्या पाच विषयाच्या अनुषंगाने आम्ही सर्व मुख्याध्यापकांना आणि प्राचार्यांना आवाहन केलं की आम्हाला आमच्या अधिकाऱ्यांना संधी द्या, आम्ही तुमच्या शाळेमध्ये, कॉलेजमध्ये येऊन आम्ही तुमच्या मुलांना या विषयावर काही माहिती देऊ. त्या अनुषंगाने आम्ही नाशिक परिक्षेत्रामध्ये एकूण साठ अधिकारी P S I, A P I दर्जाचे आणि चार डी वाय एस पीज यांना प्रशिक्षण दिलं आहे. त्यांना पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन्स ह्या पाचही विषयावर तयार करून.